चोवीस मुरडून सज्ज झाला आणि सुटला.
सुटला. गाडी क्रमांक चोवीस या मैदानातील सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली. पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. हिगडाळ्याला वडकी करत त्याच्या पडेल होते जेजुरी जेजुरीकर, त्याच्या पडेल तिकडं पांगारे बंधू आहेत. सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत अतिशय सुंदर.
घ्या पंच निकाल घ्या आणि मैदानात कुणी थांबू नका, मैदान मोकळं करा.
वळवा चला गाडी क्रमांक या मैदानातील पंचवीस वळवा. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल निकाल निकाल. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी बाबीर प्रसन्न कुमारी श्रावणी कोकरे सुपा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सुपेकरांची. सुपेकर आपण या ठिकाणी या ठिकाणी आपल्या बैलां.